तर सगळ्या लोकांकडे पाहतो तर सगळं बरोबर आहेत ना? चेहऱ्यावर तर सगळं बरोबर वाटतं, पण कधी काय घडेल ते माहित नाही. मी बीड जिल्ह्याचा संपर्क मंत्री आहे. मी बीड जिल्हा माझ्याकडे आहे. मला दर महिन्याला बीडला यायचंय. तुम्हा सर्व बांधवांना सांगतो, चांगले कामं कोणते घेऊन या, चांगले कामं कोणते घेऊन या. संजय शिरसाट तुम्हाला कधी खाली हाताने वापस पाठवणार नाही, एवढी गॅरंटी माझी. 40 वर्षामध्ये काय कमवलं ना, माझ्या मतदारसंघामध्ये मी 4 वेळा निवडून गेलो. कोण कोण लोक राहतात माझ्या मतदारसंघामध्ये, सगळे मोठे लोक. प्रकाश दादा सावंतची जमीन ही माझ्या मतदारसंघात आहे, विचारा त्यांना. मी काय हलका सारखा माणूस आहे? जयराज तालुक्याची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, मी काय हलका सारखा माणूस आहे? दर्डाची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, सतीश चव्हाणची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, बाळासाहेब थोरातांची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, विखे पाटलाची जमीन माझ्या मतदारसंघात आहे, कदम साहेबाची जमीन माझ्या मतदारसंघात आहे. किती मोठे लोक आहेत माझ्या मतदारसंघात. राजस्थानचे राज्यपाल माझ्या मतदारसंघात राहतात. आणखी काय पाहिजे? पण तरी तिथे निवडून येताना हे सर्वांचं सहकार्य मला लागतं. संजय शिरसाटने एखाद्या बिल्डरकडून एखादा रुपया घेतला तर कोणी सांगावा. संजय शिरसाटने एखाद्या प्लॉट धारकाला कोणाला फसवलं असं सांगावं. संजय शिरसाटने कोणाला नोकरी लावून देतो म्हणून तर त्याचे पैसे घेतले असं सांगावं. हे इतक्या मोठ्या कंपन्या आहेत, तुमच्याकडे तर एकच कंपनी, त्याच्यात एवढे भांडणं, इतकं राजकारण झालं. माझ्याकडे शेकडो कंपन्या आहेत माझ्या मतदारसंघात, पण मला कधी अक्कल सुचली नाही काय करायला पाहिजे म्हणून. नाही सुचलं तरी बरं. दादाला सांगेल, दादा संजय शिरसाट जे बोलतो ते करतो, तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे. तो संजय शिरसाट आहे, सकाळचा तो घोंगा वेगळा, तो संजय राऊत आणि मी हा संजय शिरसाट आहे. फरक आहे का नाही? आपली भी तर चलती है ना. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, सगळ्यात जवळचा माणूस कोण? संजय शिरसाट. अरे हे कमाई कष्टाने केलेली कमाई. माझ्यासारखे 4 लोक त्यांच्या बरोबर होते म्हणून एकनाथ शिंदे साहेबांना ज्या मजबूतीने ते उभे राहिले होते हे सगळं महाराष्ट्राने पाहिलं. म्हणून दादा संजय शिरसाट आहे, मागताना दिल खुलास मागा, अपना दिल छोटा नाही. आपण तसे उघडे नागडे जे मिळते ते पटकन वाटून मोकळं झालं तर काय फरक पडतो आपल्याला?
मागताना मोठं माग. 10 कोटी तुम्ही मागितले, 10 कोटी तुम्हाला दिले. या माजलगावामध्ये मी उद्घाटनाला येईल. हॉस्टेल बांधायचं असेल तर त्यांना पाहिजे असेल तर 10 कोटी आणखीन देतो. प्रस्ताव पाठवा आणि मला पुन्हा उद्घाटनाला बोलवा. आणि फक्त भाषण करायला येऊ नका, नाही तर कल भी भुके तर आज भी भुके. आता काय पोटाचं आमचे पहा. येताना माणूस मला म्हणतो, साहेब काही फ्रेश व्हायचं का? शिरसाट साहेब काही फ्रेश व्हायचं का? फ्रेश व्हायचं पण चहा प्यायचं म्हण ना. आणि धक्का मारत मारत होतो. बीडचे लोक एवढे हुशार असतात मला माहित नाही. कधी कुणाचा काट्याने काटा काढतील काही भरोसा पण नाही. माझी लायकी पाहिजे मला पाहिजे. कधी कोणाकडे भीक म्हणून मी मागणार नाही. ही भूमिका माझी नेहमी राहिलेली. मंत्री झालो त्या दिवशी मला स्वतःला भरोसा नव्हता मी मंत्री झालो म्हणून. रात्रभर तर झोपत नाही आली मावशी मला. स्वतःला चिंता घ्यायचं, मंत्री झालो का? जेव्हा मी वेळ मिळाला, जेव्हा 10 वर्ष नगरसेवक होतो, 10 वर्ष नगरसेवक. या संभाजीनगरमध्ये इतिहास आहे. या शहरात सलग 4 वेळा मी आमदार झालो, सलग 4 वेळा, आणि चांगल्या मताने निवडून येतो. दरवेळेला आमदार व्हायचो त्यावेळेला म्हणायचो की आता माझं मंत्रिपद मिळेल. टीव्हीमध्ये बातमी यायची, पहिल्या 4 मध्ये माझं नाव असायचं. दुसऱ्यांदा मंत्री झालो, आमदार झालो तेव्हाही तसं, तिसऱ्यांदा झालो तेव्हाही तसं, चौथ्यांदा झालो. आता मला जर आमदार जर मंत्री जर झालो नाही ना, ते सचिन सारखं मलाही आत्महत्या करावं लागते की काय माहिती.